नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan 24x7.
Savda नगरपालिका कर्मचारी मजदूर संघटनेच्या अध्यक्षपदी विश्वास पोपट साळी उर्फ राजू साळी यांची बिनविरोध निवड. सावदा नगरपालिका कर्मचारी मजदूर संघटनेची सर्वसाधारण सभा आज दिनांक 21 रोजी पूरक इमारतीमध्ये पार पडली. या सभेचे अध्यक्षस्थानी जळगाव जिल्हा मजदूर संघाचे जिल्हा सरचिटणीस PJ Patil यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी अध्यक्ष सुरेश पाटील उपस्थित होते. या सभेत नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात सर्वानुमते अध्यक्ष विश्वास पोपट साळी उर्फ राजू साळी यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी विशाल करोशिया यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष हमीद तडवी, सचिव आकाश तायडे, उपसचिव रूपा नेमाडे, कोषाध्यक्ष रामा बेंडवाल, कार्यकारी सदस्य अरुण ठोसरे, अर्चना जेदिये, संदीप वाणी, पूजा लोखंडे, वैशाली करोसिया यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीवर सावदा नगरपालिका येथून मुख्याधिकारी भूषण वर्मा तसेच सर्व कर्मचारी शुभेच्छांचा वर्षाव करीत आहे. शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
21/6/2024 योग दिन ह्या दिवशी सावदा नगरपालिका शाखा भारतीय मजदूर संघ सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं सर्वानुमते भारतीय मजदूर संघा अध्यक्षपदी माझी एकमताने निवड झाली. मी सर्व कर्मचाऱ्यांचा खूप खूप आभारी आहे. माझ्या कार्यकारिणीमध्ये माझे नाव विश्वास पोपट साळी उर्फ राजू साळी, मी अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे.
नाव सांगा तुम्ही.
आणि माझ्या कार्यकारिणीमध्ये विशाल विजय करोशिया हे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष अमित पुराण तळवी, सचिव आकाश प्रेमचंद तायडे, उपसचिव रुपा धनु नेमाळे, कोषाध्यक्ष श्री रामा मुरली बेंडवाल, कार्यकारिणी सदस्य व अनमोल सहकार्य ज्यांनी युनियन स्थापन करण्याकरिता बहुमूल्य मला साथ दिली आणि सहकार्य केलं असे आमचे लहान मोठे भाऊ अदर भाऊ श्री अरुण शंकर ठोसरे, कार्यकारिणी सदस्य विजय नारायण चौधरी, कार्यकारिणी सदस्य सौ अर्चना ओमप्रकाश जयदिये, कार्यकारिणी सदस्य श्री संदीप वामन वाणी, कार्यकारिणी सदस्य सौ पूजा युवराज लोखंडे, कार्यकारिणी सदस्य वैशाली करोशिया, हे माझ्या कार्यकारिणीमध्ये सर्व 12 सदस्य आहेत.
बरं, आपण स्वीकारलं हे मोठा पद आहे आपल्यासाठी.
ओके.
त्याची जबाबदारी आपण भविष्यात कशी पेलणार?
पहिली जबाबदारी, माझ्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होईल तो अन्याय मी सहन करणार नाही, तो कोणत्याही माध्यमातून असो.
त्यांची देणी घेणी असो नगरपालिकाकडे किंवा कामामध्ये कर्मचाऱ्यांनी हरगर्जी केली त्याबद्दलसुद्धा मी सर्वांना इंटिमेशन आधी देईल आणि नंतर त्यांच्याकरता जो प्रयत्न होईल झगड्याचा, भांडणाचा किंवा नंतर शेवटून उपोषणाचा, कायदेशीर जो आहे तो शेवटून मी सर्व प्रयत्न करेन.
कायदेशीर.
तुमचं ध्येय काय या अध्यक्षपदाचं?
अध्यक्षपदाचा एकच ध्येय आहे की आमच्या कर्मचाऱ्यावर आता जवळजवळ 3 वर्षापासून खूप अन्याय होतो आहे. जो आमचा 7व्या वेतनचा फरक आहे तो अजून मिळालेला नाही आहे. फरकाची रक्कम वेळोवेळी मिळत नाही आणि पगार आमचा आजपर्यंत 10 ते 12 तारखेपर्यंत होत होता, तो 25 तारखेपर्यंत येतो. आम्हाला एक अट दाखवली जाते की तुमची ग्रांट आली नाही म्हणून तुमचा पगार होत नाही. तर त्याच्याकरता मी कर्मचाऱ्यांकरता आधी जे मोलाचे सहकार्य होईल ते मी करणार. अजून एक महत्त्वाचा विषय की आमच्या कर्मचाऱ्यांना नाही त्या म्हणजे काम व्यवस्थित जे तिथे जिथे करताय त्यांना अतिरिक्त काम न विचारता ना काही करता काही कोणाच्या सांगण्यावरून अचानक त्यांना ऑर्डर निघली जाते, हे आधी बंद व्हायला पाहिजे, नाही तर त्याविरोधात खूप मोठं आंदोलन उभं केलं जाईल. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. माझ्या नगरपालिका कर्मचाऱ्यांचे, कार्यकारिणी सदस्यांचे, पत्रकार बंधूंचे खूप खूप अभिनंदन मला या पदावर.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.